आम्ही मुंबईवरून आलो आहोत रेणुका मातेच्या दर्शनासाठी.
तर खूप लोकांना माहिती नाही की कसं यायचं आणि इथे काय काय बघायचं, कुठे फिरायचं, कुठे छान जेवण मिळतं, कम्फर्ट आणि ट्रॅव्हल.
तुझ्यामुळे आमचं अतिशय सुंदर दर्शन झालं आहे. So thank you very much.
खूप छान. Thank you.
तर आम्ही त्यांच्या सजेशननुसार आलेलो, तर आमचा प्रवास खूप छान झाला. दादांनी खूप आम्हाला स्टोरीज सांगितले.
आणि संध्याकाळीपर्यंत आम्हाला सर्व फिरून आणि आमच्या आमच्या जागेवर आम्हाला व्यवस्थित सेफमध्ये पाठवलं.
मुंबईवरून ट्रेन पकडायची आणि इथे उतरायचं आहे, बाकी तुम्हाला काहीच टेन्शन नाही. बाकी मग सर्व तुम्हाला शेवटपर्यंत तुमचं तेच बघणार.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी पुन्हा एकदा आलेलो आहे, इथे पाहू शकता माझ्या मागे तुम्ही किनवट रेल्वे स्टेशनवरती, आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र विकास दळवी, ज्याच्यासोबत आम्ही लास्ट टाईम पुणे ते गणपतीपुळे असा एक व्हिडिओ बनवलेला होता. तर आता नवरात्रीचे दिवस आहेत आणि देवीच्या दर्शनासाठी, आई रेणुका मातेच्या दर्शनासाठी आम्ही दोघे आता नंदीग्राम एक्सप्रेसने इथे किनवट रेल्वे स्टेशनवरती आलो आहे. आणि लास्ट टाईम जी कार आम्ही बुक केली होती त्याच दादांची कार आम्ही परत एकदा बुक केलेली आहे आणि त्याच ब कारने आपण आजचा प्रवास करणार आहोत. आपण बाहेर पडतोय. तर बाहेर आलोय मित्रांनो आणि बऱ्याच गाड्या गेल्यानंतर आपण आलोय, तरीसुद्धा इथे बरेच ऑटो इथे लागलेले पाहायला मिळतील तुम्हाला. आणि ही मागच्या वेळची आपली कार जी आपण बुक केली होती, ते ड्रायव्हर दादा पण दिसतात आपले, ते दादा गाडीच्या समोरच उभे आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्कार. त्या दिवसाने आले.
हो, एक वर्षानंतर आता घटस्थापनेचा कार्यक्रम चालू असल्यामुळे देवीच्या दर्शनाला आलो होतो आम्ही. तर मित्रांनो, हेच पाहू शकता दरवेळीप्रमाणे दादा आहेत आपल्यासमोर आणि कारही आपल्यासमोर आहे. चला एकचा लुक बघून घेऊ आपण गाडीचा. मी चारी बाजूने फिरून तुम्हाला गाडी दाखवतो एकदा आणि मग गाडीमध्ये बसून पुढचा प्रवास करूयात. तर ही पाहू शकता ही गाडी आपली, ज्या गाडीने आजचा प्रवास होणार आहे, स्कोडा कंपनीची गाडी एम एच झिरो दोन बी आर त्र्याहत्तर सेहेचाळीस. आणि हा असा लुक आहे, एकदम कम्फर्टेबल गाडी आपल्याला प्रवासासाठी प्रवासासाठी असणार आहे. तर बूट स्पेस पण खूप मोठा आहे, तुमचं साहित्य सामान वगैरे ठेवण्यासाठी स्पेस आहे भरपूर, बराच मोठा आहे.
चला गाडीमध्ये जाऊया. आपली बॅग विकासने ठेवली आतमध्ये आणि ही आतमधला गाडीचा लुक आहे.
मस्त गाडी आहे रे.
चला दादा,
चलो
काय म्हणशील विकास, प्रवास?
गणपती बाप्पा
मोरया.
चला.
रेणुका मातेला चाललोय आहे, रेणुका मातेचा उदो उदो.
चहा घ्यायचा?
नाही, चहा नाही.
सुभाष.
तर दादा म्हणतायत चहा घ्यायचा आणि मला आठवतंय चांगलंच की ते बस स्टॉपच्या समोर जे आहेत त्यांचा चहा घेतला होता आम्ही तिथेच ना दादा,
हा, इथे.
ते चहाच्या इथे. आणि लास्ट टाइम जे चहावाले भेटले होते, काय म्हणता, कसे आहात?
नमस्कार, कसा आहात एकदम?
नमस्कार नमस्कार.
अजून काय काय चालू आहे?
बस निवांत.
ठीक आहे, निवांत.
हो हो.
तर लास्ट टाइम इथेच आपण चहा घेतला होता मित्रांनो. आणि हे अय्यप्पा टी पॉईंट चहाचं नाव आहे बघा, एकदम इथे समोर बसस्थानक आहे किनवटचं आणि याच्या अगदी समोरच हे चहाचं दुकान आहे. एक वर्षापूर्वी आम्ही आलो होतो इथे आणि त्या टायमिंगला पण तुमचा व्यवस्थित एकदम चालू होता. कसं चालू आहे तुमचा बिझनेस?
सध्या तर नंबर एक वर चालू आहे.
नंबर एक वरती. किती वर्ष झाली तुम्ही करता इथे?
पंधरा वीस वर्ष
पंधरा वीस वर्ष. आणि दादा दरवेळेस आपले जे येणारे भाविक आहे आणतात नाही ते?
हो, येतात ना भाविक, भक्त पूर्ण येतात.
आण- मला सांगा, एक वर्षापूर्वी आपण जो व्हिडिओ बनवला होता तुमच्या गाडीबद्दल आणि आम्ही तो व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केला होता, त्याचा तुम्हाला काही फायदा झाला की नाही?
हां हां. तुम्ही व्हिडिओ जे यूट्यूबवर पाठवलेला आहे त्याच्यामुळं कस्टमरचे क कस्टमर भरपूर येतात आपल्याकडं.
हां हां.
जवळपास आपल्याकडं आतापर्यंत कस्टमर आपण शंभर कस्टमर ओढलेले आहेत आपण.
अच्छा, म्हणजे आपल्या यूट्यूबवर टाकलेल्या व्हिडिओजमुळे दादांना शंभर भाविकांचा फायदा झालेला आहे. आणि शंभर भाविक येतात म्हणजे सर्व्हिस पण तशीच असणार. दादांनी मला सांगितलं की एक वर्षांपासून ते जे सर्व्हिस देतात त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग गायडिंग पण हे फ्री, गायडिंग पण फ्रीमध्ये करतात आणि देवीचे दर्शन किती लवकर होईल आणि तिन्ही दर्शन करून देतात. दत्त शिखर, आई रेणुका मातेचं दर्शन करून देतात, दत्त शिखर करून देतात आणि अनुसया मातेचं दर्शन, प्लस महाप्रसादाची पण व्यवस्था कुठे होईल आणि कशा पद्धतीनं तुम्ही राहण्याची सोय वगैरे सगळी माहिती देतात दादा तुम्हाला इथे. तर मित्रांनो, या कारने प्रवास केलेल्या काही प्रवाशांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ज्यांचे व्हिडिओ आपण दादाकडून घेतलेले आहेत, फोटोज आहेत आणि व्हिडिओज आहेत, त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. कारबद्दलचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे, तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय, तो बघून घ्या एकदा.
हां.
तर आम्ही मुंबई अंधेरीवरून आलेलो. आम्ही माहूर अ, गडावर रेणुका मातेच्या दर्शनासाठी आलेलो.
रेणुका मातेच्या दर्शनासाठी
तर तिकडे आम्हाला किनवट स्टेशनला ह्या दादांची अ, कार भेटलेली, बुक केलेली आम्ही.
कार बुक केली. हां,
यूट्यूबवर आम्हाला ह्यांचा नंबर भेटलेला, तर आम्ही त्यांच्या सजेशननुसार आलेलो. तर आमचा प्रवास खूप छान झाला. दादांनी खूप आम्हाला स्टोरीज सांगितले.
खूप छान फिरवलं. प्रत्येक मंदिर तीन चार म- म्हणजे इथे दत्तांचं क्षेत्र आहे, अनुसयांचं क्षेत्र आहे, ते सर्व त्यांनी आम्हाला इथे दाखवलं. त्यांची स्टोरी दाखवली, सांगितली आणि खूप चांगलं गायडन्स केलं.
खूप चांगलं गायडन्स केलं.
प्रत्येक टायमाला ते आमच्या सोबतच होते आणि आम्हाला असं काही वाटलं नाही की आम्ही अशी टॅक्सी बुक केलेली आहे, ते आमच्या घरासारखेच आमच्यामध्ये अं, राहिले म्हणून. आणि संध्याकाळीपर्यंत आम्हाला सर्व फिरून आणि आमच्या आमच्या जागेवर आम्हाला व्यवस्थित सेफमध्ये अं, पाठवलं, सोडून आले.
गुरूंच्या मंदिरात. आता मी दत्तगुरूंच्या मंदिरात आहे आणि आम्ही किनवट या गावी राहतो आहे. तर खूप लोकांना माहिती नाही की कसं यायचं आणि ते काय काय बघायचं, कुठे फिरायचं, कुठे छान जेवण मिळतं. कम्फर्ट आणि ट्रॅव्हल एकत्र आम्हाला मिळालं आहे सचिनमुळे. सो आमचं तर खूप चांगला अनुभव आहे इथे, कारण की एकदम कम्फर्टेबल आणि सगळे स्पॉट्स आम्हाला बघायला मिळाले त्यांच्यामुळे. तर thank you सचिनजी. आणि नेक्स्ट टाईम आम्ही कोणी पण येऊ तर नेहमी तुम्हाला कॉल करेन. जे पण असं आम्ही डेफिनेटली मी रेकमेंड करेल तुम्ही त्यांच्या थ्रू या.
Yes yes. Thank you हा Sachin, thank you very much.
Thank you.
आज तुझ्यामुळे आमचं अतिशय सुंदर दर्शन झालं आहे. So thank you very much.
खूप छान. Thank you.
अं, रात्रीची नंदी आठ वाजता माहूर अं, किनवटला गाडी आली. तिथे आपले ते आम्हास पिकअप करायला आले तिकडे आणि आम्ही माहूरगडा गडाचे आधी व्हिडिओ यूट्यूबवर बघितले होते. त्यात त्यांचा रिव्ह्यू आम्हाला आवडला. ते बघून आम्ही त्यांना त्यांना फोन करून त्यां त्यांच्याशी बोलणे झाले आणि त्यानुसार आम्ही इकडे ते आम्हाला माहूरगडावर घेऊन आले फिरायला.
आणि इथे सुद्धा त्यांनी आम्हाला व्यवस्थित सर्व ठिकाणी फिरवलं आणि वेळेमध्ये सगळे दर्शन पूर्ण केले. धन्यवाद.
सर्वप्रथम आम्ही मुंबईवरून आलो. यूट्यूबवरती यूट्यूब व्हिडिओ बघितली माहूरची, असा फोन नंबर वगैरे की असं असं आहे तर आपल्याला फिरायला भेटेल. मग आम्ही लगेच त्या नंबरवरती फोन केला आणि मग आमचं आम्ही हे बुक केलं की चला चला मग आता माहूरगड फिरून येऊ. नंतर मग जेव्हा इथे आम्ही आलो तर मग ते स्वतः आम्हाला इथे स्टेशनला घ्यायला आले. नंतर मग आमच्यासाठी त्यांनी आम्हाला एक रूम बघून दिली. नंतर रूम स्वतःहून आमच्यासोबत ते आले. दोन तीन हॉटेल आमच्यासोबत ते फिरले, बोलले की बघा तुम्हाला हे आवडतंय, म्हणजे ते चॉईस आपल्यावर होतं की बघा तुम्हाला कोणतं कम्फर्टेबल आहे. मग आम्हाला एक कम्फर्टेबल झालं तर मग आम्ही तिथे बुकिंग केली. तेच बुकिंग झाल्यावरती मग ते स्वतः आम्हाला परत त्याच गाडीमध्ये बसून परत सर्वप्रथमतः आम्हाला ते माहूर माऊलीच्या इथे घेऊन गेले, देवी रेणुका माता देवी. मग तिथे आम्ही फिरलो.
त्याच्यानंतर मग परत आता आम्ही परत दत्त मंदिरला आलो, परत परशुराम मंदिर वगैरे ते सर्व आम्ही फिरलो. अजून पण आमचे अजून दोन स्पॉट बाकी आहेत, आता आम्ही चाललो आहे तिथे आणि खूप मजा येते. आणि गायडन्स तर आम्हाला एकदम असं मस्त भेटला आहे ना की म्हणजे आता काही टेन्शनच नाही. फक्त काय करायचं आहे, ट्रेन पकडायची आहे सी- आपल्या इथून म्हणजे मुंबईवरून ट्रेन पकडायची आहे आणि इथे उतरायचं आहे, बाकी तुम्हाला काहीच टेन्शन नाही.
तर नवरात्रीच्या दिवसांमधील आज पहिला दिवस आहे, घटस्थापनेचा आज पहिला दिवस आहे आणि त्यातल्या त्यात माझा जो मित्र आहे विकास दळवी, त्याचाही आज वाढदिवस आहे मित्रांनो. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानेच तो माझ्या मागे लागला होता, चला माहूरगडला जाऊ, माहूरगडला जाऊ. तर आम्ही आज माहूरला जातोय, पण दर्शन खूप अवघड होणार आहे आजचं आमचं. ही जी कार लास्ट टाइम आम्ही गेलो होतो त्यावेळेस कार रेणुका मातेच्या पायथ्यापर्यंत गाडी गेली होती आणि तिन्ही दर्शन आहे ते शेवटपर्यंत करता येतात. पण आजच्या दिवसांमध्ये आपल्याला बहुतेक गाडी खाली माहूर शहरामध्येच लावून मग बसने जावं लागेल कदाचित. आजच काय यावंच वाटतं.
नाही, आज नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि रेणुका मातेचं दर्शन घेण्याचा योग मला आज मिळाला, हे माझं भाग्यच तुझ्या रूपानं. आणि आज मी खूप खुश आहे. रस्ता बी इतका सुंदर आहे, प्रवास बी एकदम छान होत आहे आणि अं, भारी वाटतंय.
हे बघा, हे ज्योत घेऊन जात आहेत. आता दुर्गा देवीचे पण हे आहेत, दुर्गा देवीची स्थापना आहे, घटस्थापना आहे, त्यामुळे माहूरगडावरून आपापल्या गावामध्ये ज्योत घेऊन जात आहेत काही भाविक. सी आणि नॉन एसी असे दोन व्हेरियंट आहेत आणि तुम्ही या गाडीबद्दलचे दर या तुम्हाला मी स्क्रीनवरती नंबर देतोय, त्या स्क्रीनवरती व्हॉट्सॲप करून तुम्ही तुमची बुकिंग करू करू शकता. लालपरी निसर्ग.
निसर्गरम्य वातावरणात काय त्या मुंबईची गर्दी, अरे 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 अरे.
चांदी हिरे मोती काहीच नाही तुझ्या भोवती, तू अशी आहे जशी स्वर्गामधली परी घावली.
तर मित्रांनो, मुंबईवरून येणाऱ्या भाविकांसाठी मला काही सुचवायचं आहे. बरेचसे भाविक आहेत जे कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारतात की इथे किनवटमध्ये आल्यानंतर कुठे थांबायचं किंवा कसा काय प्रवास वगैरे. तर तुम्हाला सांगतो की किनवटमध्ये राहण्यासाठी सध्या हॉटेल्सची व्यवस्था आहे इथे आणि हार्डली तुम्हाला अकराशे ते बाराशे रुपये तुम्हाला इथे घेतले जातात. बाराशे रुपये तुम्हाला ए सीच्या रूमसाठी घेतात आणि किनवटच सोपं पडतं बऱ्यापैकी. जर आपल्याला दुसऱ्या दिवशी नंदीग्राम एक्सप्रेसची जर बुकिंग असेल ना, तर मग माहूरला मुक्काम करून परत किनवटला येण्यापेक्षा याच दादांच्या गाडीमध्ये बुकिंग करून आपण संपूर्ण दर्शन घेऊन संध्याकाळी हॉटेलवर आलो तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ट्रेन पकडणं सोपं जातं. तर आलो मित्रांनो माहूर शहरामध्ये, आता आपला प्रवेश झालाय.
कुठं तिकडे पार्किंग आहे का?
नवरात्र असल्यामुळे इकडे आपल्याला जायला परमिशन नाही. जायचं असेल तर एस टी महामंडळाच्या लालपरीनेच. तर मागच्या वेळेस जसं आपण आलो होतो अन्नछत्र मंडळ जे इथे स्वामी समर्थ अन्नछत्र, तर इथेच आलो आम्ही आता. मागे तिकडे गाडी लावली आम्ही, अन्नछत्र आहे इथेच महाप्रसाद घेऊया आपण. तर जेवणामध्ये आपल्याला बघू शकता हा महाप्रसाद दिलेला आहे आणि एवढा मोठा हॉल आहे आणि वरपर्यंत जाऊ आपण बसनेच. नवरात्रीचे दिवस नसते तर आपल्याला डायरेक्ट गाडी वर गेली असती. सगळ्यात शेवटची बस, सगळ्यात शेवटची सीट मिळाली. काही झालं तरी आपल्याला दर्शन घ्यायचंच आहे. बसने पण जाऊ, कारने पण जाऊ, पण जायचंच, दर्शन घ्यायचंच आहे.
पण जायचंच आहे. तर त्यांनी असा रस्ता म्हणल्यावर चलत येऊ शकतो आपण सचिन. हम्म
बघू शकता फक्त आणि फक्त लाल पऱ्यांनाच सेवेमध्ये दाखल केले इकडे. म्हणजे जवळपासचे नांदेड जिल्ह्यातले जे जे आग आगार आहेत ना, त्या त्या गा एरियातून त्या बस गाड्या मागवलेल्या आहेत.
कोणत्या मंत्री आता सांग ना, ते आल्यात म्हणून.
हे तर पायऱ्या चढतोय, दोनशे तेहतीस पायऱ्या आहेत, दोनशे तेहतीस.
मंत्री कोणते?
जेमतेम तीन तास थांबल्यानंतर लाईनमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन आम्ही व्यवस्थितरित्या घेतले. इतर दिवशी आलं तर खूप सोप्या पद्धतीनं दर्शन होईल तुमचं, चांगल्या पद्धतीनं.
चांगल्या पद्धतीनं.
तर हा व्हिडिओ मित्रांनो मी इथे संपवतोय. व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकीच्या गोष्टींसाठी तुम्हाला स्क्रीनवरती दादांचा नंबर देतो मी, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून तुमचं बुकिंग वगैरे करू शकता आणि तुम्हाला जी हवी असणारी आहे माहिती ती घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.